नमस्कार. आज आपण बोलणार आहोत त्या शक्तीबद्दल जी आपल्या आत लपलेली आहे. आत्मविश्वास. होय, तोच आत्मविश्वास जो आपल्याला अपयशातून यशाकडे नेतो, जो भीतीला हरवून पुढे जाण्याची ताकद देतो. जीवनात कितीही संकटं आली, कितीही लोकांनी होणार नाही असं म्हटलं, तरी ज्याच्याकडे आत्मविश्वास असतो तोच व्यक्ती स्वतःचा मार्ग तयार करतो. आत्मविश्वास म्हणजे केवळ बोलण्याची ताकद नाही, तर आपल्या विचारांची आणि कृतीची खरी ओळख आहे. आज या काही मिनिटात आपण पाहणार आहोत आत्मविश्वास म्हणजे काय, तो का महत्त्वाचा आहे आणि आपल्या जीवनात तो कसा वाढवता येतो. चला तर मग सुरू करूया. आत्मविश्वास म्हणजे काय? आत्मविश्वास म्हणजे स्वतःवरचा विश्वास. मी करू शकतो, मी जिंकू शकतो, माझ्यात ती ताकद आहे, ही भावना म्हणजेच आत्मविश्वास. तो आपल्या यशाचं पहिलं पाऊल असतो. ज्याच्याकडे आत्मविश्वास असतो तो परिस्थिती कशीही असली तरी स्वतःचा मार्ग शोधतो. कधी तुम्ही पाहिलंय का, काही लोक कमी ज्ञान असूनही मोठं यश मिळवतात? त्याचं कारण एकच, त्यांचा आत्मविश्वास. अपयश आलं तरी ते थांबत नाहीत, कारण त्यांना माहीत असतं अपयश म्हणजे शेवट नाही, तर नव्या सुरुवातीची संधी आहे. आणि म्हणूनच आत्मविश्वास हा आपल्या आयुष्यातील सर्वात मोठा साथीदार आहे. आत्मविश्वास का आवश्यक आहे? आत्मविश्वासाशिवाय कोणतंही स्वप्न पूर्ण होऊ शकत नाही. ज्ञान, मेहनत आणि संधी हे सगळं महत्त्वाचं आहे, पण त्यामागे आत्मविश्वास नसेल तर त्या सगळ्याचं फळ अर्धवट राहतं. आत्मविश्वास आपल्याला पुढे जाण्याची हिंमत देतो, अपयशानंतर पुन्हा उभं राहायचं बळ देतो आणि आपल्या मनातली मी नाही करू शकत ही भावना संपवतो. ज्याच्याकडे आत्मविश्वास असतो तो इतरांना सुद्धा प्रेरणा देतो. तो प्रत्येक परिस्थितीत शांत राहतो, विचारपूर्वक निर्णय घेतो आणि स्वतःवर विश्वास ठेवून यशाकडे वाटचाल करतो. म्हणूनच आत्मविश्वास हा केवळ भावना नाही, तो तुमच्या व्यक्तिमत्वाचा पाया आहे, तुमच्या यशाची खरी चावी आहे. आत्मविश्वास कसा वाढवावा? आत्मविश्वास वाढवण्यासाठी कोणतीही जादूची कांडी लागत नाही. लागते ती फक्त सातत्य, सकारात्मक विचार आणि स्वतःवरील श्रद्धा. दररोज स्वतःला प्रेरित करा. आरशासमोर उभं राहा आणि स्वतःला सांगा, मी सक्षम आहे, मी योग्य आहे, मी करू शकत आहे. हे छोटे वाक्य तुमचं मन बदलतात आणि मन बदललं की जग बदलतं. अपयशाला शिक्षक बनवा. अपयश म्हणजे शेवट नाही, तर नव्या यशाची सुरुवात आहे. प्रत्येक चूक ही शिकण्याची संधी असते. फक्त तिच्याकडे सकारात्मक नजरेने बघा.
सकारात्मक लोकांमध्ये राहा. ज्यांच्या बोलण्यात, विचारांमध्ये आणि कृतींमध्ये सकारात्मकता असते, ते लोक तुमचा आत्मविश्वास वाढवतात. नकारात्मक वातावरण टाळा, कारण ते तुमचं मन कमकुवत करतात. लहान यश साजरे करा. प्रत्येक पाऊल महत्त्वाचं असतं. जरी छोटं यश मिळालं तरी स्वतःला शाबासकी द्या, कारण हीच आत्मविश्वासाची पहिली पायरी आहे. आत्मविश्वास हा जन्मजात नसतो, तो आपण स्वतः तयार करतो, आपल्या विचारांनी, कृतींनी आणि प्रयत्नांनी. जगात कितीही अडथळे आले तरी जर तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला तर तुमच्यापासून दूर जाऊ शकत नाही. लक्षात ठेवा, जग तुमच्यावर विश्वास ठेवेल, पण आधी तुम्ही स्वतःवर ठेवला पाहिजे. आजपासून स्वतःला एक वचन द्या, मी सक्षम आहे, मी प्रयत्न करणारच आणि मी जिंकणारच. कारण खरा आत्मविश्वास म्हणजे स्वतःवरचा अढळ विश्वास. धन्यवाद सर्वांना. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आपल्या mindset motivation चॅनलला दररोज नव्या प्रेरणेसाठी.